Good morning all of you. अब जोश है? आवाज नहीं अरे, जोश है? ऐसी आवाज आनी चाहिए. सकळ विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. ज्यावेळेस मी या देशाची राज्यघटना लिहित होतो त्यावेळेस मला जास्त कष्ट करावे लागले नाहीत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य हे माझ्या समोर होतं, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करणारे डॉक्टर बाबासाहेब ambedkar. पुण्यामध्ये जाऊन नादान पेशव्यांना ठणकावून सांगणारे, गड किल्ले हे माती आणि दगडांचे बांधायचे नसतात, तर गड किल्ले हे छातींच्या बुरुजांचे बांधायचे असतात आणि छातींच्या बुरुजांचे गड किल्ले बांधण्याचं सामर्थ्य पेशव्यांमध्ये नाही, तर इथला असणारा प्रस्थापित बहुजन समाज आहे, त्या बहुजन समाजामध्ये आहे, असं सांगणारे आरक्षणाचे पहिले जनक राजर्षी शाहू महाराज. या मातीला एक नाही तर दोन दोन छत्रपती देणाऱ्या मासाहेब जिजाऊ या तमाम युगपुरुषांना, महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो आणि टाळ्यांच्या गजरात भाषणाला सुरुवात करतो. खऱ्या अर्थानं आज 1.5 दिवसाची शाळा शिकून ज्यांना साहित्य सम्राट म्हणलं जातं त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. खऱ्या अर्थानं परिस्थिती ही माणसाला खूप काही शिकवते, परंतु परिस्थितीतून जे नेतृत्व आणि जो महामानव तयार होतो ना, त्याचा मात्र इतिहास नोंद ठेवतो. खऱ्या अर्थानं परिस्थिती अशी होती विद्यार्थी मित्रांनो की त्यावेळेस आमच्याकडे चतुर्णा व्यवस्था अशी होती की आमचा बहुजन रस्त्यानं चालत नव्हता, चालण्याचा अधिकार नव्हता. म्हणजे तो रस्त्यानं चालला तर त्याच्या कमरेला झाडू बांधायचा, तो रस्त्यानं चालला तर त्याच्या गळ्यात मडकं अडकायचं आणि तो एखाद्या उच्चकुलीन स्त्रीकडे बघेल म्हणून कानाला झापड बांधायची आणि तो वेद ऐकेल म्हणून त्याच्या कानामध्ये कापसाची रुई घालायची. या व्यवस्थेमध्ये आमचा बहुजन समाज जगत होता. म्हणजे तुझ्या चालण्यानं हा रस्ता बाटतोय, तुझ्या थुंकण्यानं रस्ता बाटतोय, म्हणून या परिस्थिती बदलायची असेल तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगतात. ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे शाळेत जातात, शाळेत गेल्याच्या नंतर परिस्थिती अशी होते की अण्णाभाऊ साठेंनाही तो अनुभव येतो. शिक्षक सांगतात अण्णाभाऊला, तुला जर मी छडीने मारलं तर त्याचा स्पर्श मला होतो आणि मी बाटला जातोय, म्हणून अण्णाभाऊ साठेंना शिक्षक छडी दुरून फेकून आणायचे. अण्णाभाऊ साठेंना त्याच वेळेस लक्षात आलं की शिक्षण घेण्याचा अधिकार आमच्यासारख्या बहुजनांना नसेल तर त्या शाळेत मी कदापि जाणार नाही. अण्णाभाऊ साठे त्या शाळेतून उठतात, बाहेर जातात, एक दगड घेतात आणि त्या शाळेवरती दगड मारतात. खऱ्या अर्थानं तो शाळेवरती दगड मारलेला नसतो, तर प्रस्थापित व्यवस्थेवरती दगड मारलेला असतो. आणि जोपर्यंत ही प्रस्थापित व्यवस्था मी बदलून टाकणार नाही तोपर्यंत मी मात्र शाळेत प्रवेश करणार नाही. हा शपथ अण्णाभाऊ साठेंना 1.5 दिवसाच्या शाळेमधून शिकली होती.
वडिलांनी सांगितलं, घरी गेले अण्णाभाऊ साठे आणि वडिलांना सांगितलं की अशी परिस्थिती काय. त्यावेळेस अण्णाभाऊ साठेंच्या वडिलांनी सांगितलं, आपण खालच्या पायरीचे आहेत. त्यावेळेस चाणक्य असणारे अण्णाभाऊ साठे म्हणतात, बाबा आपण खालच्या पायरीचे आहेत ना, मग ती लोक कसे आहेत? बाबा म्हणले ते वरच्या पायरीचे आहेत. बाबा सुवर्ण संधी आहे ना, ते खालच्या पायरीचे आहेत म्हणजे खालच्या पायरीवर पाय ठेवूनच वरती जाता येतं. वडिलांना सांगण्याचं काम केलं होतं आणि सांगितलं आता शिकायचं कसं, परिस्थिती हालाकीची होती, मग करायचं काय? पोटाचा प्रश्न होता. मुंबईला जातात आणि मुंबईला गेल्याच्या नंतर आता अण्णाभाऊन शिकायचं काय हा प्रश्न होता. मग एकदा अण्णाभाऊ बाजारामध्ये जातात. बाजारामध्ये झाल्याच्या नंतर एक व्यक्ती वक्तृत्व करत असतो, इतकं सुंदर वक्तृत्व करत असतो की प्रत्येकाच्या हृदयाचा ठाव घेतलेला असतो. सर्व बाजारातील मंडळी त्या ठिकाणी एकत्र येतात. एकत्र आल्याच्या नंतर नेमकं चाललंय काय म्हणून अण्णाभाऊ साठे डोकावून बघता, डोकावून बघितल्याच्या नंतर मात्र भाषण इतकं सुंदर होतं. तेवढ्यात घोड्यांच्या टापांचा आवाज आला. जसा टापांचा आवाज आला तसं सभेतली माणसं पळायला लागली, पळायला लागली. बोलणारा व्यक्ती घोड्यावरती बसला. घोड्यावर बसल्याच्या नंतर घोड्यावर सर्व दूर गेला, पर अण्णाभाऊ साठे त्याच घोड्याचा वेध घेत त्याच्या पाठीमागे पळत होते. सर्व दूर घोडा गेला आणि घोडा गेल्याच्या नंतर ज्या वेळेस त्या घोड्यावरल्या व्यक्तीनं परत पाठीमागे वळून पाहिलं तर एक मुलगा आपला पाठलाग करतोय आणि ते घोड्यावाला थांबला आणि थांबल्याच्या विचारलं, कोण रे तू? त्यावेळेस सांगितलं, मी तुकारामजी. अरे का माझा पाठलाग करतोयस? त्यावेळेस सांगितलं की मला तुमचं नेतृत्व आवडलं आणि तुमच्यासारखा युगपुरुष माझ्या जातीमध्ये जन्माला आला किंवा माझ्या जातीला जर मी तुमच्यासारखा महापुरुष देऊ शकलो तर नक्कीच आज माझी जात जी गावाच्या बाहेर, गावकुसाच्या बाहेर आहे, त्या जातीमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस सांगितलं की मी क्रांतिसिंह नाना पाटील. त्या क्रांतिसिंह नाना पाटलांना पत्री सरकार म्हणायचं. जो जो ब्रिटिशांच्या विरुद्ध काम करेल त्याच्या पायात पत्री ठोकण्याचं काम हे क्रांतिसिंह नाना पाटलांनी केलं आणि सांगितलं नाना पाटलांना की मी हा वसा आणि वारसा हा माझ्या समाजापर्यंत नेऊन पोहोचवणार आहे आणि क्रांतीचं वादळ मी माझ्या समाजात निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. ही महापुरुष बनतात, ही परिस्थितीनं घडवलेली लोक आहेत. आपण विद्यार्थी दशेत असतो, 1.5 दिवसाची शाळा शिकून सुद्धा अण्णाभाऊ साठे साहित्य सम्राट होऊ शकतात. कारण त्यांच्या एकंदरीत जीवन प्रवासाचा आढावा घेतला तर त्यांच्या पूर्ण आयुष्यात त्यांनी 35 कादंबऱ्या लिहिल्या, 14 प्रवास वर्णन लिहिले, 13 कथा संग्रह आहेत, 7 चित्रपट आहेत आणि 12 पोवाडे आहेत. ही शिक्षण घेतल्याच्या नंतर माणसाच्या आयुष्यात परिवर्तन बदल होतच असतो, परंतु शिक्षणाने जे मस्तक सुधारतं ना ते मस्तक कुणाचंच हस्तक होत नसतं, हे आम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलंय. म्हणून आपण अण्णाभाऊ साठेकडनं घ्यायचंय काय?
तर एक घ्यायचं की कुठलीही परिस्थिती, कोणत्याही परिस्थितीमध्ये मला संघर्ष करायचा आहे. कुठली वेळ आली, कुठलाही काळ आला तरी मात्र मला परिस्थितीची झुंज द्यायची आहे. 6 डिसेंबर 1956 ला ज्या वेळेस परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन होतं, सर्व महाराष्ट्रात हळहळ पोहोचली जाते. सर्व साहित्यिकांनी एकत्रित येऊन बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पण करायची ठरवली. सर्व साहित्यिक मुंबईत आले आणि मुंबईत आल्याच्या नंतर सर्वांची भाषणं झाली. भाषणं झाल्याच्या नंतर मात्र स्तब्ध अण्णाभाऊ साठे होते. आता नेमकं बोलावं काय हा प्रश्न होता. आणि त्यांच्या शेजारीच बसलेले वामनदादा कर्डकर होते. वामनदादा कर्डकरांनी अण्णाभाऊ साठेंना खुणावलं. वामनदादा कर्डकरांकडून अण्णाभाऊ साठेंना पेन घेतला आणि पेन घेतल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठे लिहायला लागतात. लिहितच कागद घेऊन व्यासपीठावरती गेले आणि गेल्याच्या नंतर ते असं म्हणतात की हत्ती हा चिखलात रवलाय, तोर हाती चिखलात रवला, दे अंग झडकारून आणि घे उभारी, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्राचा उल्लेख पवाड्याच्या माध्यमातून सर्वप्रथम जर कोणी मांडला असेल तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मांडलाय. आम्हाला कार्ल मार्क्स सांगतो, आमचा कार्ल मार्क्स सांगतो तुमच्या भाकरीची व्यवस्था होईल, पण बाबासाहेब ambedkar आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांगतात की भाकरीची व्यवस्था होईल, पण जो आमचा पाठीचा कणा झुकलेला आहे त्या पाठीच्या कण्याचं काय होणार? त्यावेळेस जोपर्यंत माझ्या समाजाचा पाठीचा कणा ताठ होणार नाही तोपर्यंत आम्ही घेतलेला वसा आणि वारसा मात्र सोडणार नाही. हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना आपल्या जीवनास लागू करून घेतलं होतं. म्हणून आपणही आदर्श घेताना विद्यार्थी मित्रांनो, अशी महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी याचसाठी साजऱ्या करायच्या असतात की यांचे आदर्श आपल्याला घेता आले पाहिजे, यांचा संघर्ष आपल्या डोळ्यापुढे ठेवून आपल्यालाही पुढे पादंग्रत करता आलं पाहिजे. म्हणून या जयंती आणि पुण्यतिथी या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात. लोकमान्य.